मी एक मुलगी म्हणून हाच संदेश देते की लग्न झाल्यावर प्रत्येक मुलीने आपल्या सासू सासऱ्यांनाच आपले आई वडील म्हणून सांभाळावे.
नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. गौरी गणपती आरास सध्या टेंभुर्णीमध्ये केला जातोय. असाच आपण ताबे परिवार जो आहे त्यांच्याकडे आलेलो आहोत आणि त्यांनी जो देखावा या ठिकाणी सादर केलेला आहे, शंकर आणि पार्वती यांची दोन मुलं अशी आख्यायिका कथा सांगितली जाते. पण ज्या डेकोरेशन करत्या ज्या दिदी आहे त्याच्याकडनं आपण जर
माझं नाव रुद्राक्षी गजानन तावे. मी गणपतीची डेकोरेशन केलं आहे. इथं मी असं दाखवण्यात आलं आहे की तर गणपती हा आपल्या आईवडिलांनाच आपलं सर्वस्व मानून त्यांचाच पृथ्वीभर त्यांनाच सर्व संसार मानतो आणि त्यांना प्रदक्षिणा घालतो. असं शर्यत लागलेली की कार्तिक आणि गणपती यांच्या दोघं खूप चांगले भाऊ होते, पण दोघा भावात कधी ना कधी भांडणं होतातच आणि त्यांच्यात अशी शर्यत लागली की जी
बुद्धिमान.
बुद्धिमान श्रेष्ठ आहेत त्यांनी त्यांच्यात स्पर्धा झाली की जी पृथ्वीच्या तीन प्रदक्षिणा घालेल तो विजयी सर्वश्रेष्ठ असं मानला जाईल.
स्पर्धा झाली.
मग गणपती बाप्पाचा उंदीर हा उडू शकत नाही आणि त्याच्याकडे जास्त एवढी शक्ती नाही की तो पूर्ण पृथ्वीच्या प्रदक्षिणा घालेल. त्यामुळं गणपतीनी बुद्धिमत्ता चालवली आणि आपल्या आईवडिलांनाच सर्वस्व मानून त्यांचीच प्रदक्षिणा घातली आणि गणपती हा विजयी ठरला.
ठीक, ही जी संकल्पना कोणाची होती?
रुद्राक्षीची.
माझीच होती.
ह्याच्या आधी मागच्या वर्षी गत वर्षी काय डेकोरेशन केलेलं होतं?
गेल्या वर्षी चंद्रावर केले.
गेल्या वर्षी काय
चंद्रावर.
चंद्रावर गणपती बसलेला होता तेव्हा.
चंद्रा.
चंद्रावर गणपती आणि सगळे ढग केले.
तुला तुझ्या आईबाबाबद्दल काय वाटतं? जसं पृथ्वी, कार्तिक आणि गणेश आहे त्याबद्दल आईवडिलाबद्दल काय वाटतं?
आदर्श वाटतं आई वडिलांना.
आदर्श वाटतं. खरं तर मुलगी हे परायधन असतं, कारण ठराविक वय झाले की तिचं लग्न करणं हे आईबापाचं कर्तव्य असतं. आता तुला आईबापाची तर कसं वाटतं?
चांगलं वाटतंय.
आणि सण उत्सव कशा पद्धतीने साजरे करतात?
आनंदात साजरं करतो.
पुरणपोळ्या.
मी एक मुलगी म्हणून हाच संदेश देते की लग्न झाल्यावर प्रत्येक मुलीने आपल्या सासू सासऱ्यांनाच आपले आई वडील म्हणून सांभाळावे, त्याने करून वादविवाद होणार नाहीत आणि चांगला संसार होईल.